Nagpur जिल्ह्यातील कन्हान पोलीस ठाण्याअंतर्गत गोंडेगाव प्रकल्पातील कोळसा डम्पिंग यार्डमध्ये एका वाघाचा वावर असल्यानं वेकोली कामगारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वेकोलीचे कामठी उपक्षेत्र आणि गोंडेगाव प्रकल्पाच्या डम्पिंग यार्डमध्ये रात्रीच्या वेळी वाघ दिसून आलाय. जरी हे ठिकाण पेंच राष्ट्रीय उद्यानाच्या सीमेपासून काही अंतरावर असलं तरी जंगलातील वाघ इथे पोहोचल्यानं वेकोली कामगार घाबरले आहे. इथल्या कामगारांना तीन शिफ्टमध्ये काम करण्यासाठी खाण परिसरात जावं लागतं. अशा परिस्थितीत रात्रीच्या वेळी ड्युटीवर येणारे कर्मचारी घाबरले आहे. त्यामुळे वेकोली प्रशासनानं वाघाला लवकरात लवकर पकडावं अशी मागणी वन विभागाला केली आहे.